होतं इतिहास खान, त्यांनी घणाचे घाव घालून त्याला तोडून दिलं गेलं. मग येणाऱ्या शिवभक्तांना त्याची प्रतिकृती दिसण्यासाठी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांनी 1985 मध्ये वरची मेघडंबरी बसवण्यात आली. आतमधली महाराजांची मूर्ती पाहता, ही मूर्ती 600 किलोची मूर्ती आहे. महाराजांचे 13 वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते 2009च्या राज्याभिषेकामध्ये बसवण्यात आले. मूर्तीवरती आपल्याला एक हार पाहायला भेटतो का फ्रेश. हे सांगलीवरनं डेली ढारकरी येतात. किती वादळवारा असला व किती पाऊस असला तरी पहिला राहा त्यांच्या हस्ते चढवला जातो. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी यांची गडावरती डेली ढारकरी येतात. 27 वर्ष झाले तरी पहिला राहा त्यांच्या हस्ते चढवला जातो. आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र असेल बघा. त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये राज्याभिषेकाचं वर्णन दिले गेले. या साईडला आऊसाहेब बसलेत, महाराजांच्या राण्या, राजाराम महाराज, संभाजी महाराज, या साईडला अष्टप्रधान आहेत, संपूर्ण प्रजा आहे. पैठणीच्या कपडाने, मशिदीच्या उजाडाने पूर्णपणे सजलेलं आहे. त्याच्यात एक इंग्रज वकील महाराजांना मानाचा मुजरा करतो बघा. त्या इंग्रज वकीलचं नाव असतं हेनरी ऑक्झेटर. पोलीस तो पायी चालत येतो. 6 तास लागतात त्याला गडावरती नेण्याकरता. 6 तासानंतर तो होळीच्या मालावणी नगरखान्याच्या जवळ येतो. नगरखान्याच्या जवळ आल्यानंतर त्याला समोर दोन बलाढ्य हत्ती पाहून तो आश्चर्यचकित होतो. तिथले पालकरी असतात नारायण शेणवी, त्याला तो एक प्रश्न विचारतो, अहो नारायण शेणवी, मी तर दोन पायाचा माणूस आहे, मला गडावरती नेण्याकरता 6 तास लागले, तर आपल्या राजाने एवढे 4 पायांचे बलाढ्य गडावर हत्ती आणले कसे? नारायण शेणवी त्यांना सहजपणे म्हणतात की मराठ्यांपेक्षा इंग्रज हे तुम्ही फारच हुशार आहात. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवतो की आपल्या महाराजांनी 2 हत्तींची पिल्ले ही पालखीत बसून आणली आणि त्यांचं गडावरती पालनपोषण केलं. त्या महाराजांची दृष्टी, महाराजांचा काय गनिमी कावा. 14 वर्ष लागलीत रायगड बांधायला. या 14 वर्षामध्ये हत्तींची वाढ होऊन गेली. महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली की लहानापासून मोठं करा, मोठ्याचं कधी लहान होत नसतं बघा. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहित असतो की आपल्या महाराजाने राहत्या राजवाड्यामध्ये स्नानगृहामध्ये स्नान करून पैठणी कपडे अंगावरती चढवले गेले, कवड्याच्या माला सजवल्या गेल्या. महाराजांची मिरवणूक ही 3:30 वाजता उठून जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेली. जगदीश्वराला साकडं घातलं, आई भवानी नतमस्तक होऊन शिरकाईला वंदन करून महाराजांची मिरवणूक नगरखान्याच्या जवळ येते. नगारे तुतारे सनई वाजू लागतात. त्यावेळेस महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती 6000 प्रजा उपस्थित असते. ही 6000 प्रजा उठून आपल्या डोक्यातला भगवा फेटा काढून महाराजांना मानाचा मुजरा करते. महाराज तो मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची एक नजर त्या 32 मणाच्या सिंहासनावरती असते, एक दुसरी नजर त्या भरलेल्या प्रजेवरती जाते. महाराजांचं अंतःकरण भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण तरी काय होतं? कारण होतं त्या वीर मावल्यांवर, त्या वीर सरदारांवर आपल्या महाराजांनी एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलं. ते वीर मावळे या 6000च्या प्रजेमध्ये कुठे दिसत नव्हते. दिसत होते तर फक्त त्यांच्या विधवा बायका, त्यांची समोरच्या काही चार वाऱ्या चढताना महाराज नक्कीच सावसाहेबांना म्हटले असतील की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे माऊली आठवतात की आऊसाहेब, या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो माझा ताना. की महाराज, आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. जी मी दुसरी पायरी चढतो ती नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले जाणारे आमचे प्रतापराव गुजर. जी मी तिसरी पायरी चढतो ती लाख मेला तरी चालतील पण लाखांचं पोशिंदार जगलंच पाहिजे असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे. अशा वीर सरदारांची नावे घेत महाराज लखलखत्या पायऱ्याने सिंहासनावरती आरूढ होतात. आरूढ झाल्यानंतर महाराजांच्या हाती एक विष्णूची मूर्ती दिली जाते. विष्णू म्हटला तर त्या जगाचा पोशिंदा. हजारो मोहरा महाराजांच्या अंगी उडवले जातात. जे गागा भट्टाने सात नद्यांचं सात समुद्रांचं पाणी जातं त्याचा राज्याभिषेक घातला जातो. महाराज आपले सिंहासनावरती आरूढ होतात. नगारखान्यावरती नगारे तुतारे सगळे वाजू लागतात. महादरवाजे तिथे 21 तोफांची सलामी दिली जाते. एवढ्यात एक झुलफिकदार एक ललकारी देतो. या ललकारीसाठी आपण जागेवरती उभे राहा. लास्टला सर्वांनी जय बोलायचं. जागेवर. पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की अशा गर्जने आपल्या महाराजांचा राज्याभिषेक संपन्न होतो.
जय!
समोरचा गेट पाहायला भेटतो बघा. याला नगर याच्यावरती जाऊन
बस ना.
की रायगड किल्ल्याचा मेन
पाणी पिऊ लागेल तिला.
हा. सायंकाळी 5:30 वाजता.